देशात सध्या भारत पाकिस्तानमधील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर देशविरोधी वक्तव्य करणाऱ्या पेणमधील मोसिन मुजावर या तरुणावर पेण पोलीस ठाण्यात गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इंस्टाग्रामवरील एका पोस्टमुळे दोन समाजांमध्ये तणाव निर्माण होण्याची भीती व्यक्त करण्यात येत असून या पोस्टमुळे संपूर्ण पेणमध्ये संतप्त वातावरण निर्माण झाले आहे. मोसिन मुजावर याने सोशल मीडियावरून "इंडिया के रूल्स की तहस नहस हो गई है, संभल के रहो, हमारे पास तो तलवारें, बॉम्ब, मिसाइल सब रेडी है, एक दिन इंडिया भी हमारा होगा" अशा प्रकारची देशाच्या एकात्मतेला सुरुंग लावणारी पोस्ट करून थेट देशविरोधी आणि उघड उघड दहशत पसरवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप आहे. या प्रकरणामुळे सामाजिक सलोखा धोक्यात येण्याची स्थिती निर्माण झाली असून नागरिकांमध्ये तीव्र संताप आहे. या प्रकाराचा निषेध नोंदवत पेणमध्ये सर्वपक्षीय निषेध रॅली काढण्यात आली. शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासमोर पाकिस्तानच्या विरोधात जोरदार घोषणा देत पाकिस्तानचे बॅनर फाडून त्याचा तीव्र निषेध करण्यात आला आहे. भारत माता की जय, जय श्रीराम, वंदे मातरम अशा घोषणा देत नागरिकांनी देशभक्तीची प्रखर भावना व्यक्त केली. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत मोसिन मुजावर याच्यावर भारतीय दंडविधानाच्या कलम 353(1)(ख) व 353(2) अंतर्गत गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. सायबर क्राईम युनिटसह इतर यंत्रणाही या प्रकरणाची चौकशी करत आहेत. या संपूर्ण घटनेने पेणसह रायगड जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. या देशविरोधी वक्तव्याच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला आहे. या संपूर्ण प्रकरणावर प्रशासनाचे लक्ष केंद्रित असून नागरिकांना शांतता आणि संयम बाळगण्याचे आवाहन करण्यात आले आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, पेण.